नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. रंजितसर निंबाळकर प्रकरणातील पहिल्या स्टेपचा तपास चालू असतानाच आरोपीने कोर्टामध्ये जामीन अर्ज दाखल केलेला आहे. बारामती जिल्हा व सत्र न्यायाधीश कोर्टामध्ये रंजितसर निंबाळकर या प्रकरणातील आरोपी नंबर 3 शहाजी काकडे यांनी आपला जामीन अर्ज कोर्टासमोर मांडलेला आहे. रंजितसर निंबाळकर या प्रकरणाविषयी कोर्टामध्ये सरकारी वकील श्रीकांत पोंदकुले हे आपली भूमिका युक्तिवाद मांडत आहेत, तर आरोपींतर्फे हर्षद निंबाळकर हे ज्येष्ठ वकील कोर्टामध्ये युक्तिवाद करत आहेत, तर फिर्यादीतर्फे म्हणजेच अंकिता निंबाळकर यांच्यातर्फे ॲडव्होकेट वकील राजेंद्र काळे हे युक्तिवाद करताना दिसत आहेत. आरोपी शहाजी काकडे याच्यातर्फे जामीन अर्ज कोर्टामध्ये दाखल झाला. त्या दरम्यान आरोपींतर्फे हर्षद निंबाळकर यांनी आरोपींची बाजू मांडली की शहाजी काकडे हे या घटनेशी कोणताही संबंध नाही आणि शहाजी काकडे यांच्यावर 201 कलमच फक्त आहे, त्यामुळे त्यांना जामीन होणे आवश्यक आहे आणि त्यांना जामीन मिळावा असे आरोपींतर्फे हर्षद निंबाळकर यांनी आपली बाजू मांडली. तिच्या वतीने म्हणजेच अंकिता निंबाळकर यांच्या वतीने ॲडव्होकेट राजेंद्र काळे यांनीसुद्धा कोर्टामध्ये आपली बाजू मांडली आणि त्यांनी सांगितले, बैलगाडा क्षेत्र हे मोठ्या परिश्रमाने पुन्हा एकदा चालू झालेले आहे. त्यामध्ये आमदार, खासदार व इतर बरेचसे नेत्या मंडळींचे योगदान आहे आणि या बैलगाडा क्षेत्राला काळिंबा फासणारी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे, तर आरोपीला जामीन हा होऊ नये. वकील काळे यांनी सांगितले की सदर आरोपीवर यामागे सुद्धा काही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये वडगाव पोलीस स्टेशनमध्ये 2 गुन्हे दाखल आहेत, तर सासवड पोलीस स्टेशनमध्ये 1 गुन्हा आरोपीवर दाखल आहे. त्यामुळे आरोपीला लगेच जामीन मिळू नये असे काळे यांनी सांगितले.
कोर्टामध्ये अंकिता निंबाळकर यांचे वकील राजेंद्र काळे हे आत्तापर्यंत बारामती कोर्टात आरोपींच्या वतीने कामकाज पाहत होते, परंतु या मॅटरमध्ये एक अन्याय झालेल्या महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी ते काम पाहणार आहेत. या प्रकरणामध्ये म्हणजेच रंजितसर निंबाळकर खून या प्रकरणामध्ये सुरुवातीला कलम 307 अंतर्गत फिर्याद नोंदवण्यात आली होती. त्यानंतर म्हणजेच आरोपींना ज्या वेळेला अटक करण्यात आली त्यावेळेला असे समजले की आरोपींनी पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे या कलमामध्ये बदल करून 201 कलम अंतर्गत केस नोंदवण्यात आली. आणि ज्या वेळेला रंजितसर निंबाळकर यांची दवाखान्यामध्ये मृत्यूची बातमी समजली त्यावेळेला ते कलम बदलून वेळेला 302 कलमखाली हा गुन्हा नोंदवण्यात आला आणि यापुढेही 120 ब कलम वाढण्याची शक्यता आहे, असे ॲडव्होकेट राजेंद्र काळे यांनी या दरम्यान सांगितलेले आहे. यामध्ये शहाजी काकडे यांच्या जामीन अर्जावर आता 20 तारखेला कोर्ट निकाल देणार आहे. त्यांना जामीन मिळणार किंवा नाही हा निकाल कोर्टाचा असणार आहे आणि येत्या 20 तारखेला कोर्ट हा निकाल देणार आहे. या प्रकरणामध्ये अजून एक मुद्दा राहून गेलेला आहे, तो म्हणजे तोडकर यांचा जबाब. तोडकर आणि काकडे म्हणजे गौतम काकडे आणि तोडकर या दोन पार्टनर मिळूनच हा सुंदर बैलाचा व्यवहार होणार होता आणि झाला होता. आणि यानंतर तोडकरची ज्या वेळेला जबाब घेण्यात येतील त्यावेळेला कोर्टाचा निर्णय हा वेगळा असेल आणि कलम 120 ब लागण्याची शक्यता आहे. म्हणजे शिक्षा आरोपींना ही कठीणात कठीण शिक्षा होण्याची दाट शक्यता दिसत आहे. पी शहाजी काकडे याच्यावर या अगोदरही 3 गुन्हे दाखल आहेत आणि हा चौथा गुन्हाही दाखल आहे आणि या प्रकरणाचा तपास हा पहिल्या स्टेजमध्ये चालू आहे आणि लगेचच त्याने जामिनाचा अर्ज कोर्टासमोर मांडलेला आहे. हे कुठपर्यंत योग्य आहे?
मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभर बैलगाडा क्षेत्राला हादरवून सोडणारी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि सर्व बैलगाडा क्षेत्रातील शर्यतप्रेमी, चालक, मालक व इतर चाहते सर्व संतापलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होणे गरजेचे आहे आणि तसे होणार असेच वाटत आहे, कारण सतत ही घटना कलम बदलत पुढे चाललेली आहे आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होईल यामध्ये शंका नाही. परंतु आरोपी नंबर 3ने हा जामीन अर्ज दाखल केलेला आहे आणि या जामीन अर्जाची ही निकाल देण्यात येणार आहे 20 तारखेला. तर पाहूया जामीन मंजूर होत आहे किंवा नाही. तर या प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून श्रीकांत पोंदकुले हे काम पाहत आहेत, तर आरोपींतर्फे हर्षद निंबाळकर हे युक्तिवाद करणार आहेत आणि फिर्यादी अंकिता निंबाळकर यांच्यातर्फे ॲडव्होकेट राजेंद्र काळे हे काम पाहत आहेत. मित्रांनो, या प्रकरणातील प्रमुख आरोपी गौतम काकडे यांनी एक पार्टनर म्हणून घेतलेला होता बैलाच्या व्यवहारासाठी आणि तो पार्टनर म्हणजे तोडकर. तोडकर आणि गौतम काकडे यांनी हा बैल घेण्याचे ठरवले होते. तर कोर्ट यानंतर तोडकर यांनासुद्धा येथे बोलवणार आणि त्यांचासुद्धा जबाब घेण्यात येणार आणि त्यानंतर गौतम काकडे व इतर आरोपींना कोणती सजा मिळणार हे ठरणार आहे. धन्यवाद.